संदीप शेळके यांचा शिवसेना ठाकरे गटात प्रवेश. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या हस्ते हातात बांधले शिवबंधन. राजर्षी शाहू पतसंस्थेचे अध्यक्ष तथा बुलढाणा वन मिशनचे संयोजक संदीप शेळके यांनी आज 23 जुलैला सर्वांना आश्चर्याचा धक्का देत मुंबई येथे शिवसेनेत उबाठा या गटामध्ये प्रवेश केला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मातोश्री येथे झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात त्यांच्या हातात शिवबंधन बांधले. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संदीप शेळके यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. मात्र त्यांना केवळ 13,500 मतांवर समाधान मानावे लागले होते. पुढील राजकीय भवितव्याचा विचार करून त्यांनी हा निर्णय घेतल्याचे बोलले जात असून त्यांना पक्षाने काय शब्द दिला याची माहिती मात्र अद्याप समोर आली नाही. पक्षप्रवेशाच्या वेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार विनायक राऊत यांच्यासह जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत, महिला जिल्हाप्रमुख चंदाताई बढे, उपजिल्हाप्रमुख सुनील घाटे, तालुका प्रमुख लखन गाडेकर, किसान उपजिल्हाप्रमुख गजानन उबरहंडे यांच्यासह इतरांची उपस्थिती होती.